अतिरेक्यांच्या वतीनं त्या ठिकाणी करण्यात आला. म्हणून त्या ठिकाणी संपूर्ण भारत देश हा अत्यंत संकटामध्ये सापडला होता, परंतु आपल्या देशाचं कणखर नेतृत्व जशास तसं उत्तर त्या ठिकाणी काल एक सिंदूर नावाचा एक टायटल त्या ठिकाणी वापरून एक स्ट्राईक त्या ठिकाणी केलं आणि पाकिस्तानचे जे काही अतिरेकी अड्डे होते त्या नऊ अड्ड्यावर आपल्या भारतीय सैन्यांनी हल्ला केला आणि त्यांना त्यांचं कंठस्नान गाठून त्या सैन्याला त्या ठिकाणी मारण्यात आलं. म्हणून भारतीयांनी संपूर्ण भारत देशामध्ये एक आनंदोत्सव साजरा केला. एक प्रामुख्याने या ठिकाणी सांगावंसं वाटतं की आम्ही ज्या ज्या लग्नामध्ये गेलो त्या त्या प्रत्येक लग्नामध्ये सर्व हिंदू समाजाच्या लोकांनी आनंदोत्सव व्यक्त केला आणि आपल्या भारत देशाचे पंतप्रधान, कणखर पंतप्रधान, जशास तसं उत्तर देणारे पंतप्रधान यांचं स्वागत केलं, त्यांच्या नावानं त्या ठिकाणी जल्लोष केला. खऱ्या अर्थानं आपल्या सैन्याचा गौरव करायला पाहिजे. पाकिस्तानमध्ये जवळपास दोनशे किलोमीटर आत घुसून पाकिस्तानवर त्या ठिकाणी अतिरेक्या अतिरेक्यांच्या हल्ला त्या ठिकाणी तळावर हल्ला करून त्यांना त्या ठिकाणी कंठस्नान आपल्या अतिरेक्यांनी आपल्या भारताच्या सैन्याने त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. म्हणून आपल्या देशातील सर्व हिंदुस्थानच्या सैनिकांचा गौरव आज आपण सर्व देशातील लोक करतो. म्हणून जालन्यामध्ये आज सर्वजण एकत्रित येऊन आनंदोत्सव साजरा केला. त्याचाच एक भाग आज भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाजवळ सुद्धा संभाजीनगरमध्ये सर्वच जण एकत्रित आले आणि त्यांनी आनंद आनंदोत्सव साजरा केला. आज आपण नुसतं एवढ्यावर थांबणार नाही. भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी त्यांना कडक इशारा दिलेला आहे, जर आमच्या तुम्ही नांदी लागाल तर निश्चितपणानं तुम्हाला तुमची जागा आम्ही त्या ठिकाणी दाखवून देऊ.